नमस्कार, मी प्रमोद, तुमचा वीकली आर्थिक घडामोडींचा आढावा घेणारा मित्र. या आठवड्यात सेन्सेक्स फिफ्टी एक्क्याऐंशी हजार सातशे एकोणतीसला बंद झाला. एक आठवड्याचा रिटर्न त्याचा वजा झिरो पॉईंट सेवन फोर टक्के इतका आहे. निफ्टी फिफ्टी हा चोवीस हजार आठशे त्रेपन्नला बंद झाला. एक आठवड्याचा रिटर्न हा वजा पॉईंट सिक्स सेवन पर्सेंट आहे. या आठवड्यात खालील सेक्टर्स जोमात होते. Plastic products five point seven three percent returns, container and packaging three point four four percent returns, footwear three point zero one percent returns. व या आठवड्यातील अंडर परफॉर्मर सेक्टर्स आहेत photo photography products, retail industry आणि कन्झ्युमर ड्युरेबल्स. हे सगळेच वजा साडेतीन टक्के ते वजा पाच टक्के या रिटर्न्समध्ये आहेत. आता माझा आजचा विषय आहे की वर्तमानपत्रामध्ये असलेलं अर्थविश्व किंवा अर्थविषयक पान यामध्ये कोणत्या प्रकारच्या बातम्या असतात आणि आपण त्याच्यातनं काय काय पाहायचं. मी एकूण बारा प्रकारच्या बातम्या लिस्ट आउट केलेल्या आहेत. एक एक आपण त्याविषयीचा आढावा घेऊया. सगळ्यात पहिले अर्थविश्व किंवा अर्थपान हे एकदम क्विक रेफरन्स गाईड असतं, कारण की आपण अर्थविश्वातले पेपर्स जसे इकॉनॉमिक टाइम्स किंवा फायनान्शियल एक्सप्रेस असे वाच वाचत नाहीत. ते फार सिलेक्टेड आणि पूर्ण वेळ शेअर मार्केटमध्ये असलेले लोक वाचतात किंवा सगळेच जण मनी कंट्रोल डॉट कॉम किंवा तेजीमंदी डॉट कॉम किंवा फाय पैसा किंवा इतर ग्रो अशा ॲपमध्ये जाऊन I C I C I direct आणि एच डी एफ सी यांच्या ॲपमध्ये जाऊन शेअर मार्केटच्या घडा घडामोडी पाहत नाहीत. ते फक्त जे हे हे जे सगळे लोक करत नाहीत त्यांच्यासाठी एक अर्थविश्व नावाचं एक सि सिंगल पान असतं. जसं संपादकीय पान असतं तसं अर्थविश्व नावाचं एक पान असतं. त्या पानामध्ये आपण काय पाहायचं आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या बातम्या त्याच्यात असतात हे आज आपण पाहूया. सगळ्यात पहिले त्या पानामध्ये आपण पाहायचं असतं की कोणत्या गव्हर्नमेंट पॉलिसी कोणत्या सेक्टरला फायदा करणारी आहे आणि कोणत्या सेक्टरला नुकसान करणारी आहे, या बातम्या त्याच्यात असतात. त्याच्यानंतर निफ्टी आणि सेन्सेक्स यामधील कोणते शेअर ॲड झाले आहे, कोणते शेअर त्याच्यात डिलीट झालेले आहे याविषयीच्या बातम्या त्याच्यात असू शकतात. वर्षातनं दोनदा एन एस सी आणि बी एस सी ही एक्सरसाइज करते. कंपनीचे परफॉर्मन्स जर का व्यवस्थित आहे आणि अत्यंत पारदर्शकपणे आहे तर ते या फिफ्टी आणि थर्टीच्या ग्रुपमध्ये टिकून राहतात, नाही तर ते N C N S C आणि बी एस सी त्याच्यातनं त्या ग्रुपमधनं त्यांना काढून टाकते आणि नवीन सक्षम कंपन्यांना त्याच्यात ॲड करते. या बातम्या त्याच्यात असू शकतात. त्याच्यानंतर प्रमोटर शेअर्स. प्रमोटर शेअर्स म्हणजे त्या कंपनी काढणाऱ्या मालकाचे किती टक्के भाग त्याच्यात आहेत, त्याच्यात काही वाढ आहे का, त्याच्यात काही घट आहे का, किंवा ते प्रमोटर्सनी ते शेअर्स कुठं तारण ठेवले आहेत का, या विषयाच्या बातम्या असू शकतात. एखादी कंपनी जर का चांगली चालत असेल तर त्याच्यामध्ये त्याचा प्रमोटर्सनी ते शेअर्स जर का वाढले, कायम ठेवले किंवा वाढवले याचे त्याचे संकेत देतात की ती कंपनी खूप चांगली आहे, कारण की आपला आपल्या कंपनीवर विश्वास पाहिजे, त्या मालकाचा त्या कंपनीवर विश्वास पाहिजे. याविरुद्ध मालकांनी जर का त्या कंपनीचे शेअर्स कमी केले किंवा मालकांनी जर का त्या कंपनीचे शेअर्स गहाण ठेवून काही कर्ज वगैरे घेतलं तर ते थोडंसं रेड लाईन इंडिकेटर्स आहेत की त्या कंपनीमध्ये सगळं काही व्यवस्थित चालू नाही आहे असा संकेत मिळतो. त्याच्यानंतर बोनस शेअर्सची अनाऊन्समेंट असते या अर्थविश्वाच्या पानामध्ये, स्प्लिट शेअर्सची अनाऊन्समेंट असते, बायबॅक शेअर्सची अनाऊन्समेंट असते, राईट्स इश्यूची अनाऊन्समेंट असते, I P O आणि I F O याची अनाऊन्समेंट असते. नंतर कोलॅबरेशन संबंधी बातम्या या अर्थविश्वाच्या पानात असतात की आपण कोणत्या भारतीय किंवा परदेशी गुंतवणूकदारांबद्दल आपण पार्टनरशिप करत आहे, त्याचे टर्म्स काय, त्याचे कंडिशन्स काय, त्याचा बाजारावर काय फरक पडणार आहे, याविषयीच्या सगळ्या गोष्टी या बातम्यांमध्ये असू शकतात. त्याच्यानंतर जे मुख्य पदा अधिकारी असतात कंपनीमध्ये, जसं chief executive officer, chief finance officer, chief operating officer, chief technical officers, हे कोण आहेत, यांच्या नेमणुका झाल्या आहेत का, किंवा आहे त्यांना मुदतवाढ मिळाली आहे का, किंवा आहे ते यांना काढून टाकण्यात आलेले आहे का, याविषयीच्या बातम्या त्याच्यात असू शकतात. त्याच्यानंतर कोणता share fifty six fifty two week high किंवा लोला टच झालेला आहे आणि त्याचं सध्याचं ट्रेडिंगचं व्हॉल्यूम काय आहे, हे हे याविषयीच्या बातम्या त्याच्यात असू शकतात. त्याच्यानंतर सरकारचे जे धोरण आहे त्याच्यामध्ये कॉर्पोरेट टॅक्स किती वाढला कमी झाला, कॉर्पोरेट इन्कम टॅक्स किती वाढला कमी झाला, याविषयीच्या बातम्यांकडे लक्ष ठेवावं लागेल, कारण की या या गोष्टी ऑपरेटिंग प्रॉफिटवर डायरेक्ट परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत. नंतर तुम्हाला माहितीच आहे की शेअर बाजारामध्ये एखादी कंपनी जर का लिस्ट झाली तर ते लिस्ट झालेल्या कंपन्याला दर तिमाही आपला परफॉर्मन्स जाहीर करावा लागतो. त्याला आपण quarter one, quarter two, quarter three, quarter four, June quarter, September quarter, December quarter आणि मार्च क्वार्टर असे क्वार्टर्सचे त्यांचे परफॉर्मन्स जाहीर करावे लागतात. तर जेव्हा जेव्हा या प एक एक महिना प्लस ॲड करून त्याच्यामध्ये त्याचे रिझल्ट्स यायला लागतात, तर आपली जिथे जिथे ज्या ज्या शेअर्समध्ये गुंतवणूक आहे तिथे तिथे याचे रिझल्ट्स काय आहेत हे आपल्याला पाहायला पाहिजे. त्याच्यानंतर जे काही मार्केटचे जे काही नियामक आहेत, ज्याला आपण सेबी म्हणतो, ते नियामक मंडळांनी किंवा अर्थ मंत्रालयाने काय घोषणा केलेल्या आहेत, त्याचे बाजारावर काय परिणाम होत आहेत, याविषयीच्या बातम्या त्याच्यात असू शकतात. या बातम्यांकडे आपल्याला लक्ष पाहिजे. बघा, एक साधं पान आहे एक वर्तमानपत्रातलं संपादकीय पानासारखं, त्याच्यामध्ये या बारा प्रकारच्या बातम्या असू शकतात. या बारा प्रकारच्या बातम्यांनी आपल्याला पूर्णतः ज्ञान मिळणार नाही, पण आपली जी काही गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीचं काय चालू आहे, त्याचं पुढं काय होणार आहे याविषयीचा नक्कीच अंदाज येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी एक छोटीशी रोजनिशी जर का मेंटेन केली आणि त्या रोजनिशीमध्ये आपण लिहित गेलो आणि आपले जे काय गुंतवणुकीचे ध्येय आहेत त्या ध्येयानुसार जर का आपण निर्णय घेत गेलो तर मा सर्व शेअर्समध्ये आपल्याला नफाच होईल, नुकसान व्हायची शक्यता खूप कमी आहे.
हे माझं या आठवड्याचं विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. लिंक आणि कॉमेंटमध्ये आपले प्रतिसाद द्या. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. Thank you. Happy weekend.